तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण
शाही मस्तानी साडी कशी स्टिच करायची,
कशी ती शिलाई करायची असते, बरेचसेच प्रश्न सर्वांपुढे पडलेले आहेत, त्याचे सर्वचे सर्व उत्तरे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटतील.
बऱ्याचदा असं होतं की शाही मस्तानी साडी स्टिच करताना
तर उलटा जोडला जातो, काष्टे उलटे होतात, तर ते कसे होतात, कसे जोडायचे व्यवस्थित, काय केल्यानंतर आपल्या चुका होतात, ते सर्व काही या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. इथं बघा, पहिल्यांदा आपण पुढचा जो काष्टा आहे त्याच्या प्लेट्स कशा बनवायच्या तेच पाहतोय. तर आपण इथं तिरक्या लाईनमध्ये हा पुढचा काष्टा कट केलेला आहे. तर वरती आपण 8 इंच प्लेटसाठी ठेवलेलं होतं, तर 8 इंच तसंच ठेवायचं आहे आणि खालून साडी तिरकी पकडून आपण तिरक्या लाईनमध्ये साडी उचलून अशा ह्या प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. पहिल्या 2-3 प्लेट्स तुम्हाला बनवता आल्या की समजून जावा राजलक्ष्मी साडी किंवा शाही मस्तानी साडी स्टिच करण्यासाठी किंवा त्याचा पुढचा काष्टा बनवण्यासाठी काहीही अवघड होणार नाही. ह्या प्लेट्स खूप महत्त्वाच्या आहेत, व्यवस्थित प्लेट्स बनवायला यायला हवेत. तर एक एक प्लेट्स बनवल्यानंतर साडी पूर्ण प्लेन करून घ्यायची आहे, म्हणजे ह्याच्यावरती सुरकुत्या वगैरे काही पडता कामा नये. तर इथं बघा, जिगजॅग मॉडेलमध्ये आपण प्लेट्स बनवून घेतोय. तर ही नऊवारी साडी आहे म्हणून ह्याच्या भरपूर अशा प्लेट्स पडणार आहेत. सहावारी साडीपासून सुद्धा राजलक्ष्मी साडी बनवता येते आणि शाही मस्तानी साडीही बनवता येते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी एक एक प्लेट्स बनवल्यानंतर इथं बॉलपिन लावून हे सिक्युअर करून घेते, म्हणजे आपण दुसरी प्लेट बनवताना पहिल्या प्लेट्स विस्कटणार नाहीत, म्हणून एक किंवा 2 प्लेट्स बनल्यानंतर तिथे बॉलपिन लावून व्यवस्थित सिक्युअर करून घ्या. तर आता तुम्हाला समजलं असेल की पुढच्या काष्टासाठी तिरक्या लाईनमध्ये आपण कपडा उचलून घ्यायचा आहे. पहिल्या 2-3 प्लेट्स तिरक्या क्लोथ उचलून जर आपण बनवल्या तर बाकीच्या सर्व प्लेट्स तशाच बनतात. तर इथं बघा, पहिल्या प्लेट्स व्यवस्थित बनलेल्या आहेत म्हणून पुढच्या प्लेट्स फटाफट बनवता येत आहेत. तर जेवढं अंतर प्लेट्समध्ये तुम्हाला पाहिजे तेवढंच अंतर घ्या. तर इथं मी 4-4 इंचाची एक प्लेट बनवून घेतलेली आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा मोठ्या प्लेट्स पाहिजे असतील तर तुम्ही मोठ्या प्लेट्स बनवू शकता, ह्याच्यापेक्षा लहान साईज पाहिजे असेल तर लहानही बनवू शकता. तुमच्या आवडीनुसार प्लेट्सची रुंदी तुम्ही बनवू शकता. तर इथं बघा, अगदी सुरेख अशा आपल्या ह्या प्लेट्स बनवून तयार झालेल्या आहेत. नऊवारी साडी आहे म्हणून भरपूर अशा भरगच्च प्लेट्स पडलेल्या आहेत. हे बघा, वरची जी प्लेट आहे ती आपण अशी फोल्ड करून इथं बॉलपिन लावून घेणार आहोत. तर हे तुम्हाला समजलं असेल, प्लेट्स बनवून झाल्यानंतर आपली कमरेपासून पायापर्यंतची उंची किती आहे तेवढी आहे का ते मोजून बघायचं आहे. तर इथं जेवढी उंची मी घेतलेली होती तेवढी उंची आहे. तर असं हे उरलेला थोडासा खालीवर जो पोर्शन असतो तो आपण कट करून घ्यायचा आहे. तर इथं बघा, मी हे कट करून प्लेन करून घेते, जस्ट थोडासा असतो. आणि आपल्या ह्या प्लेट्स रेडी आहेत, म्हणजेच पुढचा काष्टा रेडी आहे.
तर इथं कसा तो स्टिच करायचा ते बघा. ज्या महिलांना याच्या प्लेट्स पसरट हव्या असतात त्यांनी पसरट करा, ज्यांना एकाच ठिकाणी सर्व प्लेट्स आवडतात त्यांनी एकत्र प्लेट्स बनवून याच्यावरून एक शिलाई करून घ्या. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्लेट्स पसरट किंवा जुळवून घेऊ शकता. तर मी इथे प्लेट पसरट करून घेतलेल्या आहेत. तर असा हा त्याचा लुक दिसतोय. पहिल्यांदा प्लेट स्टिच करून घेतल्या की व्यवस्थित आपण पुढचे काम करू शकतो. तर इथं बघा, आता आपण जी बॉटम आहे ती कशी स्टिच करायची ते पाहतोय. पहिल्यांदा अस्तरचा कपडा मी ठेवलेला आहे आणि तो अर्धा इंच असा दुमडून ठेवायचा आहे आणि नंतर त्याच्यावरती आपण हा साडीचा जो बॉटमचा कपडा आहे तो ठेवायचा आहे. तर ही बॉटम मी तुम्हाला खाली स्टिच करून दाखवते, म्हणजे बॉल पिन लावून व्यवस्थित सिक्युअर करून दाखवते, म्हणजे तुम्हाला परफेक्ट समजेल की कशी ती स्टिच करायची असते. बॉटमची खालची साईड आपण व्यवस्थित स्टिच करून कशी घ्यायची ते पाहिले. आता अस्तरचा कपडा उंचीनुसार आपण घ्यायचा, म्हणजे याची उंची 40 इंच आहे तर 40 इंचाचा अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि जो साडीचा कपडा आहे तो 7 इंचापेक्षा जास्त किती पण घ्यायचा. तर इथं मी 9 इंचाचा एक्स्ट्राचा कपडा घेतलेला आहे. जे शेपच्या वरती जेवढा एक्स्ट्राचा 9 इंचाचा कपडा आहे तो आपण अशा पद्धतीने प्लेट्स पाडून इथं सिक्युअर करून घ्यायचा आहे. अस्तरची जी बॉटम आहे तिथपर्यंत आपल्याला या वरच्या साडीचा जो कपडा आहे तो असा प्लेट्स पाडून व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला समजलं असेल, जे शेपच्या वरती फक्त आपण प्लेट्स बनवून घ्यायचे आहेत. तर इथं 3 प्लेट्स पडलेले आहेत. प्लेट्सची तोंडे वरच्या साईडला करायची आहेत, नेहमी लक्षात ठेवा. साडीची बॉटम तयार करताना जे शेपच्या वरती ज्या प्लेट्स येतील त्याची तोंडे वरच्या साईडला करायची आहेत. साडीची बॉटम कट करताना स्पेशली अस्तरचा कपडा प्रॉपर उंची आपली किती आहे तेवढ्याच उंचीचा घ्यायचा आहे आणि साडीचा कपडा मी पहिलं सांगितलं तसं 7 इंचापेक्षा जास्त असेल तर अतिउत्तम, 7 इंचापेक्षा कमी घ्यायचा नाही. तर ही साडी वाटणारच नाही, ह्याचा लुक आपली चुडीदारची बॉटम असते तसाच येईल, म्हणून आपल्याला इथं एक्स्ट्राचा कपडा घ्यायचा आहे. म्हणजेच की एक्स्ट्राचा जो आपण 7 इंच किंवा त्याच्यापेक्षा जास्त कपडा घेतो बॉटमसाठी, तर त्याच्यामुळे साडीला लेयर जसे पडतात तसे त्या बॉटममध्ये लेयर पडले जातात, म्हणून आपण हा एक्स्ट्राचा कपडा घ्यायचा आहे. बऱ्याच जणींना प्रश्न होता की एक्स्ट्राचा साडीचा कपडा आपण बॉटम स्टिच करताना नक्की कशासाठी घ्यायचा, तर त्याचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल. तर आता बघा, ह्या दोन्ही बॉटम मी स्टिच करून घेतलेल्या आहेत. कशा स्टिच करायच्या तेही तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि आता मी बसलेल्या उजव्या हाताच्या साईडला मी हा पदर जॉईन करून घेणार आहे. तर हा पदर नक्की कसा जॉईन करायचा ते बघा. आपण जो जे शेप काढलेला आहे तो जे शेप
जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आपण ह्या पदराच्या प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. तर कॅमेरा थोडासा हलल्यामुळे तुम्हाला जे शेप दिसत नाही, पण जे शेपपर्यंतचा जो अंतर आहे तिथपर्यंतच आपल्याला ह्या छोट्या छोट्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत आणि जे शेपच्या खाली फक्त ह्या पदराची बॉर्डर येईल असं हे आपण स्टिच करून घेणार आहोत.
या साडीचा पदर जॉईन करताना कॅमेरा जरासा हलला होता, त्यामुळे तुम्हाला जे शेप व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी वरती मी छोट्याशा क्लिपमध्ये एक व्हिडिओ सुरू ठेवलेला आहे, तो तुम्ही लक्ष देऊन बघा. त्याच्यामध्ये जे शेपपर्यंत आपण कशा प्लेट्स घेतले दिसत आहेत.
जशी बॉटमची साईड सरळ ठेवलेली आहे तशीच पदराची पण साईड सरळ ठेवायची आहे. बऱ्याचदा मैत्रिणी काय करतात की ह्या पदराची जी साईड असते ती उलटी ठेवली जाते, त्यामुळे त्यांचा पदर उलटा होतो. तर अशाच पद्धतीने आपण हा पदर स्टिच करून घ्यायचा आहे. तर एखाद्या वेळेस तुम्ही जर हा पदर पुढच्या साईडला टाकून जर स्टिच केला तर तो पदर डेफिनेटली उलटाच होईल, म्हणून असाच बॉटमवरती पसरवूनच असाच आपण स्टिच करून घ्यायचा आहे. तर हे तुम्हाला परफेक्ट समजलं असेल फ्रेंड्स. आता हे आपण स्टिच करून घेऊया आणि नंतर तुम्हाला स्टिच केल्यानंतरचा दाखवते लुक. तर हे बघा, हा पदर मी स्टिच करून घेतलेला आहे. स्टिच करून घेतल्यानंतर आपण हा पदर एका साईडला ठेवायचा. आत्ता आपण पुढचा काष्टा स्टिच करून घेतोय. ज्या बॉटमला आपण पदर स्टिच केलेला होता त्याच बॉटमच्या डाव्या साईडला आपण हा पुढचा काष्टा स्टिच करून घेणार आहोत. तर तो कसा घ्यायचा, जे शेपपर्यंत पहिल्यांदा स्टिच करायचं, नंतर खाली तिरक्या लाईनमध्ये आपण हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर जर तुम्ही बिगिनर्स असाल तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की दोन्ही बॉटमपैकी नक्की कोणती बॉटम आपण पुढच्या काष्टासाठी आणि पदरासाठी घ्यायची आहे. तर दोन्ही बॉटमपैकी कुठलीही बॉटम तुम्ही पुढचा पदर किंवा काष्टा स्टिच करण्यासाठी घेऊ शकता. तर हे लक्षात ठेवा की आपण बसलेल्या उजव्या हाताच्या साईडला पदर स्टिच करायचा आहे. आपण बसलेल्या उजव्या हाताच्या साईडला पदर आणि त्याच बॉटममध्ये डाव्या साईडला पुढचा काष्टा आपण स्टिच करून घेणार आहोत. अशी ही साधी सोपी स्टिचिंगची पद्धत आहे फ्रेंड्स. आणि आत्ता बघा, जी दुसरी बॉटम आहे ती जे शेपपर्यंत मी ह्या पहिल्या बॉटमच्या जे शेपला जॉईन करून घेतलेली आहे आणि दुसरी जी बॉटम आपण जॉईन केलेली आहे त्याचा जो जे शेप आहे त्याच्यावरती आपण पाठीमागचा काष्टा जॉईन करून घेणार आहोत. आणि पदर ज्या ठिकाणी आपण जॉईन केलेला आहे त्या ठिकाणीही आपण दुसरा पाठीमागचा काष्टा जॉईन करून घेणार आहोत. तर इथं बघा, असा हा पाठीमागचा काष्टा आपण पसरून ठेवायचा आहे. जे शेपपर्यंत आपण असा स्टिच करून घ्यायचा आहे. जे शेपच्या खाली जी गोलाई आपण दिलेली आहे काष्ट्याला ती कशी इथं सिक्युअर करून घ्यायची आहे बघा. अशा ह्या छोट्या छोट्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. जे शेपच्या खाली फक्त प्लेट्स येतील अशा ह्या प्लेट्स बनवायच्या आणि जी खालची बॉटम आहे त्याची बॉर्डर आहे तिथून आपण 5 इंचापर्यंत एकही प्लेट्स घेणार नाही. फक्त जे शेपच्या खाली आणि खालच्या बॉटमपासून 5 इंचाच्या वर जेवढा भाग आहे तिथंच फक्त आपल्याला प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. तर हा काष्टा मी कसा ठेवलेला आहे तो बघा.
बॉटम ही सरळ आहे, काष्टाही सरळच ठेवलेला आहे. जर तुम्ही इथं काष्टा उलट्या दिशेने ठेवला म्हणजेच विरुद्ध दिशेने ठेवला तर तुमचा काष्टा डेफिनेटली उलटा होईल. याच ठिकाणी सर्व लेडीज चुकतात आणि त्यांचा काष्टा उलटा होतो आणि साडीची शिलाई त्यांना काढावी लागते. तर तुम्हाला आता परफेक्ट समजलं असेल की बॉटम सरळ ठेवलेली आहे, काष्टाही सरळच ठेवायचा आहे आणि असं हे स्टिच करून घ्यायचं आहे. याचमुळे काष्ट्याची स्टिचिंग चुकते आणि उलटा काष्टा का होतो त्याचंही उत्तर तुम्हाला समजलं असेल. बघा मैत्रिणींनो, ही जी साडी आहे ती थोडीशी टफ आहे स्टिच करण्यासाठी. ज्या ऑफलाईनमध्ये सुद्धा शिकतात त्यांचासुद्धा काष्टा उलटा होतो बऱ्याचदा. जोपर्यंत आपल्याला साडीची कटिंग आणि स्टिचिंग परफेक्ट समजत नाही तोपर्यंत तुम्ही डबल डबल असा 5-6 वेळा एक व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या परफेक्ट लक्षात येईल. एकदा का तुमच्या लक्षात आलं की नंतर ह्या मिस्टेक्स होणार नाहीत. आणि कुठलाही व्हिडिओ यूट्यूबवरती तुम्ही पाहिला तर एवढ्या डीपमध्ये तुम्हाला कोणीही समजून सांगणार नाही. मी फक्त तुम्ही पहिल्याच व्हिडिओमध्ये सर्व काही शिकावं अशी माझी इच्छा आहे म्हणून मी एवढ्या डिटेलमध्ये तुम्हाला सांगते. तर आजची जी माहिती आहे ती बऱ्याच फ्रेंड्सने व्हॉट्सॲपवरती पण मला विचारली होती की याचा एक डिटेल व्हिडिओ बनवा, मला स्टिचिंग करताना भरपूर प्रॉब्लेम होत आहेत. बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांनी ऑफलाईनमध्ये म्हणजे माझ्याकडे नव्हे तर दुसरीकडे क्लास केलेले आहेत, तरीही त्यांना ही साडी व्यवस्थित स्टिच करता येत नाही, पदर उलटा जोडला जातो आहे. तर त्या खूप रिक्वेस्ट करत होत्या की तुम्ही डीपमध्ये व्हिडिओ बनवा, त्यासाठी डीपमध्ये मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये काही शंका राहणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पाठीमागचा जो काष्टा आहे त्याची स्टिचिंग करून घेतलेली आहे. तर हे दोन्ही आपण असे एकावर एक ठेवून फक्त जे शेपपर्यंत स्टिच करून घ्यायचं आहे. तर फक्त जे शेपपर्यंत मी हे स्टिच करून घेते. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. बघा, मी जे शेप जॉईन करून घेतलेला आहे आणि वरची बॉटम अशी पकडायची, त्याच्या दोन्ही किनाऱ्या अशा जुळवत आपण ही बॉटम व्यवस्थित जुळवून घ्यायची आहे. म्हणजेच की आपण चुडीदारची जशी बॉटम स्टिच करतो त्याच पद्धतीने ह्याची बॉटम स्टिच करून घ्यायची आहे. जो पदर आहे, जे पाठीमागचे दोन काष्टे आहेत, पुढचा काष्टा आहे तो व्यवस्थित याच्या आतमध्ये घालून आपण व्ही शेपमध्ये ह्या बॉटमची शिलाई करून घेणार आहोत. तर जे आतले पार्ट आहेत आपण पहिले स्टिच केलेले ते व्यवस्थित आतल्या साईडला ढकलून घ्या, म्हणजे काय होईल की ते ह्या शिलाईमध्ये येणार नाहीत आणि आपली ही शिलाई सुरेख बनेल. कधी कधी काय होतं की नकळतपणे आपला पदर किंवा काष्टे ह्याच्यामध्ये येतात आणि नंतर पूर्ण पॅन्ट जी आपण स्टिच करतोय त्याचा गुंता होऊन जातो आणि बॉटम व्यवस्थित स्टिच होत नाही. त्यासाठी आतले जे पार्ट आहेत ते आतल्या साईडला सरकवून व्यवस्थित व्ही शेपमध्ये तुम्ही हे स्टिच करून घ्या. तर हे मी स्टिच करून घेतलेलं आहे. आता ही बॉटम आपण सरळ करून घेऊ.
ही बॉटम सरळ केल्यानंतर ह्याच्यामध्ये जे दोन काष्टे आहेत, पुढचा एक काष्टा आहे, पदर आहे, ते सर्व काही असं आपल्याला दिसेल. तर हे बघा, ही जी साडी आहे मनात आणलं तर भरपूर सोपी आहे, मनात नाही आणलं तर भरपूर अवघड आहे. म्हणून तुम्ही साडी स्टिच करताना पहिल्यांदा पॉझिटिव्ह विचार करा की मला ही साडी जमणारच आहे. तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनविषयी माहिती असेलच, तर तो फॉर्म्युला यूज करा. तुम्ही पहिल्यांदाच म्हणा की ही साडी खूप सोपी आहे आणि मी अगदी सुपरहिट ही साडी स्टिच केलेली आहे, असं जर तुम्ही म्हणाल तर तुमच्या मनामध्ये अगोदरच जास्त पॉवर येईल आणि तुम्ही ही साडी व्यवस्थित स्टिच कराल आणि व्यवस्थित शिकाल. तर हे बघा, आता पुढचा काष्टा कसा स्टिच करायचा आहे ते मी तुम्हाला दाखवते. जो मध्य आहे तिथंच आपण हा काष्टा स्टिच केलेला होता. तर मध्यापासून पुढच्या साईडला 2 इंच घेऊन आपण पुढची ही प्लेट स्टिच करून घेणार आहोत. हे बघा, जो मध्य आहे तो मी तुम्हाला दाखवते आणि त्याच्या पुढे 2 इंच इथं आपण टिकमार्क करून घ्यायची आणि अशी ही प्लेट त्याच्यावरती ठेवायची. तिथून या पुढच्या काष्टाच्या प्लेट्स आपण शिलाई करायला घ्यायच्या आहेत आणि असं हे पुढच्या काष्टाची स्टिचिंग होईल. तर अशाच पद्धतीने पुढचा काष्टा मी स्टिच करून घेणार आहे. तर हे तुम्हाला परफेक्ट समजलं असेल फ्रेंड्स. हे बघा, पाठीमागचा काष्टा स्टिच करताना बॉर्डर फक्त वरती येईल असं ह्याची एक प्लेट बनवून घ्यायची आणि प्लेट नंतरचा जो एक्स्ट्राचा आपल्या काष्टाचा कपडा आहे त्याच्याही छोट्या छोट्या प्लेट्स बनवून ह्या बॉर्डरच्या आतमध्ये आपण सिक्युअर करून घ्यायच्या आहेत. तर आता तुम्हाला समजलं असेल की पाठीमागचा काष्टाच्या प्लेट्स आपण कशा बनवायच्या आहेत. पाठीमागच्या काष्टाच्या प्लेट्स बॉर्डरच्या आतमध्ये छोट्या छोट्या बनवून आपण तिथे सिक्युअर करून घ्यायचं आहे. तर आता मी पुढचा काष्टा स्टिच करते. हे बघा, पहिल्यांदा जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की पुढचा काष्टा स्टिच करताना मध्यापासून 2 इंच पुढे आपण टिकमार्क करायची आणि तिथूनच प्लेटचं शिलाई करायला सुरुवात करायची आहे. त्याच पद्धतीने ह्या प्लेट्स मी या कमरेच्या भागावरती जॉईंट करून घेत आहे. फक्त ज्या प्लेट्स होत्या त्या पूर्वीच आपण त्याच्यावरती टीप मारून घेतलेली होती. आता हे कमरेवरती आपण जॉईंट करून घेतोय. तर पुढच्या काष्टाच्या प्लेट्स अशा ह्या जॉईंट करून तयार झालेल्या आहेत. तर पाठीमागचा काष्टा कसा जॉईंट करायचा ते बघा. ज्या दोन पाठीमागच्या काष्टाच्या बॉर्डर आहेत त्या अशा पकडायच्या आहेत, जुळवून घ्यायच्या आहेत आणि तिथं आपल्याला 8 इंचापर्यंत अशी सरळ शिलाई करून घ्यायची आहे. तर इथं बघा, 2 बॉर्डर मी अशा जॉईंट करून ठेवलेल्या आहेत आणि 8 इंचापर्यंत सरळ मी स्टिच करून घेतलेलं आहे. आणि आता हे बघा, हे इथं आपण 2 वेळा स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजेच व्यवस्थित हे स्टिच व्हायला हवं आहे. आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे त्याच्या छोट्या छोट्या प्लेट्स बनवून आपण ह्या बॉर्डरच्या आतमध्ये ते सिक्युअर करून घ्यायचं आहे. पहिलं मी जसं सांगितलं त्याच पद्धतीने.
पहिलं मी तुम्हाला सांगितलेलं होतं की दोन बॉर्डर एकत्र करून 8 इंचापर्यंत आपण स्टिच करून घ्यायचं आहे. तर स्टिच केल्यानंतर अशा ह्या दोन बॉर्डर जुळलेल्या दिसतील आणि 1 इंच वरती काष्टा घेऊन आपण कमरेवरती करेक्ट मध्यावरती हा काष्टा असा जॉईन करून घेतलेला आहे. तर 1 इंच वरती काष्टा का घ्यायचा, तर हे बघा, काष्टा स्टिच केल्यानंतर साडी आपण वेअर केल्यानंतर तो काष्टा खालच्या साईडला पडल्यासारखा लूज असा दिसतो, म्हणून 1 इंच वरती उचलवून आपण तो स्टिच करून घ्यायचा असतो. हीच पद्धत आहे पाठीमागचा काष्टा स्टिच करायची. आता आपण कमरेची जी पट्टी आहे ती तयार करणार आहोत, तर ती कशी करायची ते बघा. तर इथं आपल्याला बॉर्डरची पट्टीच पाहिजे, म्हणजे कमरेवरती जी पट्टी आपण जॉईन करतो तिथे बॉर्डरची पट्टी लावायची, म्हणजे प्रोफेशनल या साडीचा लुक येतो आणि साडी दिसायला खूप सुंदर दिसते. तर आतल्या साईडनी इथं बघा मी एक बॉर्डर जॉईन केलेली आहे, त्याच्यावरती अस्तरचा कपडासुद्धा लावायचा आहे आणि नंतर आपण असे हे फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजेच कमरेची पट्टी करेक्ट आपल्याला त्याच्यावरती येईल. तर इथं मी अस्तरचा कपडा जोडलेला नाही, कारण पहिला जो भाग आहे तो पण बॉर्डरचाच आहे आणि हा पण बॉर्डरचाच आहे, म्हणून इथं मी फक्त बॉर्डर जॉईन केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही शाही मस्तानी साडी रेडी झालेली आहे. त्याची बॉर्डर ही मी व्यवस्थित स्टिच करून घेतलेली आहे. तर तुम्हाला इथं दिसत असेल की आपली ही परफेक्ट साडी स्टिच करून तयार झालेली आहे. ह्याच्याविषयीचे काही डाऊट असतील तरी अजून तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. तर ह्या बघा प्लेट्स मी तुम्हाला जवळून दाखवते. इथं मी एक एक प्लेट झाल्यानंतर बॉल पिन लावलेली होती. तर आता आपण काय करायचं, एक एक पिन काढून तिथं दोन दोन प्लेट्स पकडून आपण सुई धाग्याने टाके मारून घ्यायचे आहेत. म्हणजे झिगझॅग मॉडेलमध्ये आपल्या प्लेट्स बनलेल्या आहेत, त्या विस्कटणार नाहीत, असाच त्याचा शेप राहतो. इस्त्री करून, कडक इस्त्री करून घ्या, म्हणजे ह्या प्लेट्सच्या घड्या अशाच पडतील. साडी वेअर केल्यानंतर अगदी प्रॉपर त्याचा लुक दिसेल. तर आता तुम्ही शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेला आहात, म्हणजेच की तुम्ही पूर्ण व्हिडिओ आत्तापर्यंत पाहिलेला आहे. तर ह्या साडीची जी स्टिचिंग करण्याची सोपी पद्धत आहे ती तुम्हाला समजली असेल फ्रेंड्स. समजली असेल तर नक्की कमेंट्स करा आणि काही डाऊट अजूनही असतील तुमच्या मनात तरीही तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता. जर तुम्हाला ह्या साडीची शिलाई करण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. याच्या अगोदर मी भरपूर क्लासेसचे व्हिडिओ टाकलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या मी कशा स्टिच केलेल्या आहेत त्याचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. प्लेलिस्ट नक्की चेक करा आणि अजून पुढे भरपूर असे व्हिडिओज येणार आहेत, तेही नक्की बघा.
या साडीच्या डिटेल नोट्स जर तुम्हाला हव्या असतील तर जास्तीत जास्त कमेंट्स करा. जर 50पेक्षा जास्त कमेंट्स आले तर मी नक्कीच नोट्स वगैरे शेअर करेन. म्हणजेच ऑफलाईनमध्ये जे क्लासेस मी घेते त्याच्यामध्ये त्यांना नोट्स पण देत असते. तर नोट्स वगैरे तुमच्याकडे असतील तर परफेक्टपणे तुम्ही साडी स्टिच करू शकाल आणि समजलं नसेल तरी तुम्ही त्या नोट्स वाचल्या तरीही तुम्हाला सर्व काही समजून जाईल.
शाही मस्तानी साडी आणि राजलक्ष्मी साडीसाठीच्या मेन मेन टिप्स मी सांगत आहे, त्या तुम्ही नोट करून ठेवल्या तरीही चालेल. नेहमी साडी स्टिच करताना दोन्ही बॉटम रेडी केल्यानंतर आपण बसलेल्या उजव्या हाताच्या साईडला ज्या बॉटमचा जे शेप येतो आहे त्या ठिकाणी आपण पदर जॉईन करायचा असतो आणि त्याच बॉटमच्या डाव्या साईडला आपण पुढचा काष्टा स्टिच करायचा असतो, हे लक्षात ठेवा, हे तुम्ही नोट करून ठेवा. टीप नंबर 2, ज्या बॉटमच्या जे शेपवरती आपण पुढचा काष्टा जॉईन केलेला आहे त्याच जे शेपवरती दुसऱ्या बॉटमचा जे शेप जॉईन करून घ्यायचा असतो. टीप नंबर 3, पाठीमागचा काष्टा जॉईन करताना आपण बसलेल्या उजव्या हाताच्या साईडला म्हणजेच पदर जॉईन केलेल्या साईडला एक काष्टा जॉईन करायचा आहे आणि आपण बसलेल्या डाव्या हाताच्या साईडला दुसरा काष्टा जॉईन करून घ्यायचा आहे. तो कसा, तो फोटो तुम्ही वरती पाहू शकताय, मी तो फोटो तुम्हाला समजण्यासाठी टाकलेला आहे. अशा पद्धतीने ठेवा. आणि ह्या साडीविषयीच्या डिटेल नोट्स जर तुम्हाला पाहिजे असतील तर पहिलं सांगितलं तसं तुम्ही जास्तीत जास्त कमेंट्स करा, मी नक्कीच नोट्सचा डिटेल व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. हे बघा फ्रेंड्स, अजून एक महत्त्वाची टीप तुम्हाला सांगते की राजलक्ष्मी साडी आणि शाही मस्तानी साडी दोन्हीच्या कटिंग करण्याच्या पद्धती, स्टिचिंग करण्याच्या पद्धती सेम आहेत. तर तुम्हाला वाटेल की राजलक्ष्मी साडी आणि शाही मस्तानी साडी कटिंग आणि स्टिचिंग करण्याच्या पद्धती सेम आहेत, तर फरक नक्की कुठे आहे, तर तेच मी तुम्हाला सांगते. फरक फक्त आणि फक्त प्लेट्समध्ये आहे, म्हणजेच पुढचा जो काष्टा आहे त्याच्यामध्येच फरक आहे. तर तो कसा हे बघा की शाही मस्तानी साडीमध्ये प्लेट्स अशा जिगजॅग मॉडेलमध्ये तुम्हाला दिसत आहेत आणि या अशाच त्रिकोणी त्रिकोणी ट्रायंगल शेपमध्ये तुम्हाला प्लेट्स दिसतील, बट राजलक्ष्मी साडीमध्ये प्लेट्स अशा ह्या दुमडून ठेवतात, एक प्लेट्स उचलून अशी ही फोल्ड करतात. तर त्याचाही डिटेल व्हिडिओ मी पहिला अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि ह्या ज्या साड्या आहेत त्या दोन्ही पद्धतीने तुम्ही वेअर करू शकता. राजलक्ष्मी साडीसाठीच्या प्लेट्स कशा रेडी करतात ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, अशा पद्धतीने त्याची फोल्डिंग करण्याची मेथड आहे. तर ह्या साड्या जर तुम्ही एकच साडी स्टिच केली तर दोन्ही पद्धतीने तुम्ही त्या साड्या घालू शकाल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.